टाटा.
खालती
मग वरच ठेव ना, वर राहील. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही निघालोय दादरला जायला. यश पण यश ड्राईव्ह करतोय. आणि आता आमचं हे इथलं ह्याला काय म्हणतात, हे गाणी लावतात ते म्युझिक सिस्टम काय
चालत नाही तर तुझा रेडिओ चालू कर, म्हणजे तुझं तोंड चालू कर.
म्हणतात? हां बघितलं, माझ्या तोंडाला रेडिओ बोलतो, तुझा रेडिओ चालू.
अजून काय टाइमपास आहे मला.
मी टाइमपास आहे यश तुझा.
अरे बोलण्याच्या बाबतीत यार
बोलण्याच्या बाबतीत समज मी काय मीच बोलते, तू ऐकतोच ना फक्त. हो बोलतो. अरे चला, लाईट पण नाहीये आमच्या इथे गाडीत, म्हणजे
बस झालं. Good night.
पोचल्यावर भेट. आम्ही पोचलो, आता वाजले आहेत अकरा चाळीस. हातात घड्याळ समोरच्या घड्याळाकडे बघत होते. तर अकरा चाळीस आता झाल्यात, आम्ही आत्ताच पोचलो. साधारणतः साडेनऊ पावणे दहाला निघालेलो. तर तसा कमी वेळ लागला कारण ट्रॅफिक कमी होतं. तर आत्ताच मी आले आणि आता म्हणलं सगळं सामान आणलं आहे ते ठेवत होते फ्रीजमध्ये वगैरे, पण म्हणलं की तुम्हाला दाखवते की काय काय दिलं असं. तर मम्मीने बरंच काय काय भरून दिलं आहे. ह्याच्यामध्ये आहेत मके, त्यानंतर मसूर दिली आहे आणि खूप काय काय दिलं आहे. दरवेळेस आम्ही आलो की मम्मी असं काय काय देत असतात घरचं. ही गवार आहे, त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा कापून दिल्या आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कैरी दिल्या आहेत, काकडी पण दिलं आहे, कढीपत्ता दिला आहे, वांगं दिलं आहे, टोमॅटो आहेत. त्यानंतर मग कांदे पण दिले आहेत, सफेद कांदे. अंडी दिसत आहेत ना ह्याच्यात अशी, पण हे कांदे आहेत. तर यशला खूप आवडतात कांदे, म्हणजे जेवणात पांढरा कांदा जेवणावर वगैरे खायला, त्यामुळे थोडेसे आता सध्या दिल्यात. त्यानंतर बाकी तर माझे कपडे आहेत. आणि ह्या पिशवीत ह्या पिशवीत आहे हे श्रीखंड आहे. श्रीखंड म्हणजे आम्रखंड आहे, ते दिलंय. आणि कारण उद्या मंगळवार आहे, सो उद्या आम्ही ते खाऊ शकतो व्हेज. तर त्यानंतर ह्याच्यात हां ह्याच्यामध्ये कोळंबी दिली आहे, मसाला वगैरे लावूनच दिलं आहे सगळं, काही टेन्शनच नाही ठेवलं.
आणि ह्याच्यामध्ये आहे आमरस, फ्रोझन फ्रोझन केलेला होता तर तो आणला आहे. आणि बाकी हा एक तेलाचा डब्बा आहे. तेल मी आज सकाळी चहाड्याला पण गेलेले, तर मग आईने तेल ठेवलेलं घरचं, सो मग हा तेलाचा डब्बा दिला. आज गाडी आणली. युजली आम्ही अशी गाडी नाही आणत, पण आज गाडी आणली त्याच्यामुळे, कारण आम्हाला फिरायला जायचं आहे, ते पण तुम्हाला कळेलच व्लॉगमध्ये. तर मग गाडी आणली, मग म्हटलं की सगळं सामान घेऊनच येऊया, म्हणून मग तेलाचा डब्बा वगैरे आणायचा होता तो आणला. युजली आम्ही ट्रेनने येतो, पण मग तेव्हा गर्दी पण असते थोडी, म्हणजे एवढी नसते पण बऱ्यापैकी असते. आणि त्यानंतर मग त्यामुळे आणि हे पण नाही होत ना, म्हणजे त्यामुळे आणायला नाही होत एवढ्या लांब ट्रेनमधनं. त्याच्यामुळे मग आज गाडी आणली, तर त्या त्यानिमित्ताने सगळं सामान पण आणलं. आता फ्रीजमध्ये ठेवते. झाडू वगैरे तर मी मारली, आता चेंज करते आणि मग झोपणार. उद्या भेटू. तर आता जेवण रेडी झाले. गवारची भाजी, त्याच्यानंतर श्रीखंड, पुरी म्हणजे आम्रखंड आहे, पुरी, त्यानंतर ह्यामध्ये आहे डाळ आणि इथे भात. तर तर आज आहे दुसरा दिवस.
तर
काल रात्री आम्ही आलो. मी तुम्हाला सगळं काय काय सामान काय काय दिलेलं मम्मींनी ती दाखव ती नाही ते दाखवलं. तेव्हा यश गेलेला गाडी लावायला. तर आम्ही गाडी का आणलेली ते पण मी तुम्हाला सांगितलेलं. सो आम्ही फिरायला जाणार आहोत. कुठे ते सांगतो, थांबा, मम्मींचा फोन येतोय जरा. मुद्दाम करतो का रे तू?
झोप आली, थकलोय मी.
मी पण थकली, मी पण कामावर जाऊन आले. ते ठीक आहे, हां असं बोललं मग.
तू पण थकलीस, मी पण थकलोय.
तर मम्मींचा फोन आलेला. मम्मींशी आम्ही काय बोलत होतो?
काय नाही,
काय नाही, मम्मी पण तिकडेच जाऊन आलेले, आता आठवडाभर होत्या मम्मी आणि बाबा.
तर तिकडे स्टे करायचं.
सो आम्ही विचार करत होतो, कारण आम्ही अजून बुक नाही केलेला. आता वाजल्यात पावणे बारा आणि उद्या सकाळी आम्हाला निघायचं. पिंपल बघ, पावणे बारा, उद्या सकाळी आम्हाला निघायचं. हा पण आता काम होतं म्हणून लेट आला घरी, मग सगळंच राहिलं. अजून बॅग नाही भरली, ती वरतीच बॅग मागे दिसतीये ना, असा जरास ही ही. तर आता आम्ही बॅग भरतो आणि आम आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो आम्ही कुठे जाणार आहोत, की त्यावाल्या व्लॉगमध्ये सांगायचं.
साधीच लोकेशन.
माझं मला आवडतं ते पण
ठीक आहे.
सांगतो आम्ही. यश, तुला कपडे इस्त्री करायचे आहेत का?
हम्म.
आणि तुझे करायचे आहेत.
ये ना जरा एकच मिनिट.
काय बोललीस?
तुला तुझे कपडे तुला कपडे इस्त्री करायचे असेल तू करणार आहेस का की मी तुला करणं? असं आधी मी विचारलं की तू कपडे इस्त्री कर. काय यार,
अरे कहना क्या चाहते हो?
मी आधी असं विचारलं की तू कपडे इस्त्री करणार आहेस का, तुला कपडे इस्त्री करायचे आहेत का? आणि मग मला कळलं की मीच करणार आहे. तर विचार तुला कुठले कपडे इस्त्रीला इस्त्री करून पाहिजेत का? ये ना जरा, हे होत नाहीये. तर आता माझे कपडे इस्त्री करून झालेत. इकडे माझे आहेत, त्या बाजूला यशचे आहेत. सगळे इस्त्री करून दिलेत.
किती सिस्टमॅटिकली पॅक केलंय.
अरे इस्त्री केलं त्याच्याबद्दल काहीच नाही. तर एक हे टी शर्ट घेतलंय, टॉप आहे म्हणजे, त्याच्यावर ही जीन्स आहे. त्यानंतर एक शर्ट घेतलाय, वन पीस आहे हा एक, हा पण एक वन पीस आहे आणि हा एक कॉर्ड आणि हा एक वन पीस. फारच झाले रे. एक दोन तीन चार पाच आणि सहा. आम्ही चाललोय पाच दिवस. तर असे कपडे,
कदाचित पाच दिवस.
कदाचित पाच दिवस. तर आता फायनली आमची सगळी पॅकिंग झालेली आहे. आता वाजल्यात दीड. उद्या सकाळी किती वाजता निघायचं?
जेव्हा उठू तेव्हा.
जेव्हा उठू तेव्हा. गाडी घेऊन जाणार, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.